नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कृषी मंत्र्याची मोठी घोषणा, शेतकऱ्यांना दुहेरी मदत. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. गेले दोन दिवस राज्यात विविध भागात अवकाळी पाऊस आणि गारपीटचा फटका शेतकऱ्यांच्या शेती पिकाला बसला आहे. या ठिकाणी कृषी मंत्री Dhanjay mundhe यांनी मागील दोन ते तीन दिवस बीड जिल्ह्यात बहुतांश भागात व राज्यात अन्य ठिकाणी अवकाळी पाऊस व काही ठिकाणी गारपिटाने आंबा, डाळिंब, मिरची, टोमॅटो, भाजीपाला आदी पिकांचे नुकसान झाले आहे. या ठिकाणी धारूर तालुक्यातील चोरंबा, सोनीमोहा, आंबेवडगाव आदी ठिकाणी भेट देऊन कृषी मंत्री Dhanjay mundhe यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना धीर देऊन पाहणी केली. तर कृषी मंत्री Dhanjay mundhe यांनी ट्विटरच्या माध्यमातून माहिती दिली आहे की बहुतांश ठिकाणी पंचनामे पूर्ण झालेत, तर उर्वरित पंचनामे तातडीने पूर्ण करून त्याचे अहवाल राज्य शासनाकडे तातडीने पाठवावेत अशा सूचना प्रशासनाला दिल्या आहेत. त्याचबरोबर फळपीक विमा व रब्बी पिकांचा विमा उतरवलेल्या शेतकऱ्यांनी संबंधित विमा कंपनीस देखील ऑनलाईन पद्धतीने माहिती द्यावी, म्हणजेच या ठिकाणी शेतकऱ्यांना दुहेरी मदत मिळेल. तर त्यांनी म्हटलं की आचारसंहितेमुळे जरी काही गोष्टींना मर्यादा असल्या तरीही राज्य सरकार म्हणून आम्ही शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत करण्यासाठी प्रयत्न करत आहोत, असं या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे. तर राज्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांनी विमा काढलेला असेल तर विमा कंपनीस देखील ऑनलाईन पद्धतीने माहिती द्यावी, म्हणजे जेणेकरून नुकसानाची माहिती Pik Vima कंपनीला मिळेल आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी मदतसुद्धा मिळून जाईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.